पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरातून एकच मागणी होती, पाकिस्तानला ज्या भाषेत कळतं त्याच भाषेत धडा शिकवला जावा. आणि पहलगाम हल्ल्याच्या पंधरा दिवसानंतर भारत सरकारने बदला पूर्ण केलाय. रात्रीच्या अंधारात भारतीय वायुसेनेने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या नऊ दहशतवादी तळांवर जोरदार एअर स्ट्राईक केलं. भारताच्या या धाडसी कारवाईने पाकिस्तानची झोपच उडवली आहे. या एअर स्ट्राईक मिशनचं नाव आहे operation sindoor. या ऑपरेशन सिंदूरची संपूर्ण माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. सात मेच्या मध्यरात्री एक ते दीड दरम्यान भारतीय वायुसेनेने ऑपरेशन सिंदूरची सुरुवात केली. या अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या नऊ दहशतवादी तळांवर हल्ला केला गेला. भारतीय वायुसेनेने या हल्ल्यात राफेल आणि सुखोई एस यू थर्टीन या लढाऊ विमानांमधून हॅमर बॉम्ब आणि स्कॅल्प क्रूज या मिसाईलचा वापर केला. हा हल्ला बहावलपूर, मुरिदके, गुलपूर, भिंबर, चक अमरू, बाग, कोटली, sialkot आणि muzaffarabad या ठिकाणी झाला. हे सगळे तळ लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद सारख्या दहशतवादी संघटनांचे अड्डे होते. इथूनच भारतावर हल्ल्याचं नियोजन व्हायचं आणि हल्ले घडवून आणले जायचे. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने तपास केला आणि हल्ल्यामागे पाकिस्तानातील दहशतवादी संघटनांचा हात असल्याचं स्पष्ट झालं. ऑपरेशनच्या तयारीसाठी काही आठवड्यांपासून गुप्त माहिती गोळा केली गेली. भारतीय गुप्तचर यंत्रणा रॉनेही माहिती गोळा केली. एकूण चोवीस मिसाईल्स डागण्यात आल्याची माहिती आहे, ज्यांनी दहशतवादी तळांना पूर्णपणे उद्ध्वस्त केलं. हे सगळे हल्ले इतके वेगवान होते की पाकिस्तानला काही कळायच्या आतच हे हल्ले झालेत. त्यांना सांभाळायला सुद्धा वेळ मिळाला नाही. आता जिथे हल्ले केले गेले त्याबद्दल बोलूया. तर बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचा प्रमुख नेता मसूद अझहरचं मुख्यालय आणि त्याचा मदरसा उडवला गेला. इथे हल्ला करून तीस दहशतवादी ठार केले गेल्याचं बोललं जात आहे. दुसरं ठिकाण मुरिदके हे लष्कर ए तोयबाचं मुख्य प्रशिक्षण केंद्र होतं, जे दोनशे एकरमध्ये पसरलेलं होतं. सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्याचं नियोजन याच ठिकाणी झालं होतं. भारतीय वायुसेनेने इथला तळ पूर्णपणे नष्ट केलाय, ज्यामुळे लष्कर ए तोयबाला मोठा धक्का बसलाय. तिसरं ठिकाण कोटली, जे पाकव्याप्त काश्मीरमध्ये येतं. हिजबुल मुजाहिद्दीन आणि इतर दहशतवादी संघटनांचं हे तळ होतं. चौथं ठिकाण मुझफ्फराबादमधला हिजबुल मुजाहिद्दीन आणि इतर दहशतवादी संघटनांचं तळ होतं. पाचवं गुलपूर हे ठिकाण तर एल ओ सी पासून फक्त पस्तीस किलोमीटरवर होतं. इथून दहशतवादी भारतात घुसखोरी करत होते. हे तळ नष्ट करण्यासाठी कामिकाझे ड्रोनचा सैन्याने वापर केला असं बोललं जातंय. सहावं ठिकाण होतं भिंबर. इथे जैश ए मोहम्मदचा लॉन्च पॅड होता, ज्याचा वापर दहशतवाद्यांना सीमेपलीकडे पाठवण्यासाठी व्हायचा. हे तळही उद्ध्वस्त करण्यात आलंय. सातवं ठिकाण होतं चक अमरू, हिजबुल मुजाहिदीनचं हे प्रशिक्षण तळ. आठवं आणि नववं ठिकाण आहे बाग आणि sialkot. या दोन्ही ठिकाणी लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिद्दीन यांची प्रशिक्षण तळ होती. sialkot हे तर भारत आणि पाकिस्तान बॉर्डर पासून पंधरा किलोमीटरवर आहे. तर या तळाला लक्ष्य करून दहशतवादी नेटवर्कला मोठं नुकसान पोहोचवलं गेलंय. हे ऑपरेशन इतकं अचूक होतं की एकाही पाकिस्तानी लष्करी ठिकाणाला धक्का लागलाच नाही. भारताने जाणीवपूर्वक संयम दाखवला आणि फक्त दहशतवादी ठिकाणांना लक्ष्य केलंय. या हल्ल्यात शंभरहून अधिक दहशतवादी ठार झाल्याचं बोललं जातंय, ज्यापैकी जैश ए मोहम्मदचे पन्नास दहशतवादी आणि लष्कर ए तोयबाचे अनेक टॉप कमांडर यांचा समावेश आहे. या हल्ल्यानंतर पाकिस्तानात गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय.
लाहोर आणि sialkot विमानतळ अठ्ठेचाळीस तासांसाठी बंद करण्यात आले आणि आपत्कालीन बैठक बोलावण्यात आली. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी भारतावर कायरतापूर्ण हल्ला केल्याचा आरोप करत युद्धाची धमकी दिली आहे. operation sindoor नंतर पाकिस्तानी माध्यमांनी अनेक हास्यास्पद दावे केले. त्यापैकी एक म्हणजे पाकिस्तानने भारताची पाच लढाऊ विमानं पाडली आणि भारताने मशिदींवर हल्ले केले. पण यातलं काहीही खरं नाही. खरं तर भारताने दहशतवादी तळांनाच लक्ष्य केले, पण पाकिस्तानने या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून सीमेवर गोळीबार सुरू केलाय. त्याला भारताने चोख प्रत्युत्तर दिलंय. operation sindoor यशस्वी झाल्यानंतर भारतीय लष्कराने एक्सवर ट्विट केलं, जस्टिस is served, Jai Hind. आणि खरंच त्या सर्वांना न्याय मिळालाय ज्यांनी पहलगाम हल्ल्यात आपला जीव गमावला होता. या ऑपरेशनचं नाव सिंदूर ठेवण्यामागे सिम्बॉलिक अर्थ होता. पहलगाम हल्ल्यात अनेक विवाहित महिलांनी आपले पती गमावले होते आणि त्यांच्या रक्ताने रंगलेल्या सिंदूराचा बदला घेण्याचं हे ऑपरेशन होतं. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताने फक्त पहलगामच्या हल्ल्याचा बदला नाही घेतलाय, तर भारताने दहशतवाद्यांना आणि त्यांना आश्रय देणाऱ्या पाकिस्तानला स्पष्ट मेसेज दिलाय. आता दहशतवाद खपवून घेतलाच जाणार नाही. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.